तर बघू शकताय मस्त झणझणीत असं तर्रीदार चिकन तयार झालेलं आहे. कोणतंही खोबऱ्याचं वाटण न घालता फक्त कांदा टोमॅटो घालून अगदी झणझणीत आणि चमचमीत असं चिकन बनवलेलं आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी झटपट असं तयार होतं आणि खायला तेवढंच मस्त असं लागतं. तर नक्की एकदा या पद्धतीने हे चिकन बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर झटपट असं चिकन किंवा चिकनची करी बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात पहिला चिकनला मी मॅरिनेट करणार आहे, त्यासाठी यामध्ये काही मसाले घालू. तर अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, तीन ते साडेतीन चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. दीड चमचे मी फुल भरून दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट असं घालू नका, दही घातल्यामुळे चिकन चांगलं सॉफ्ट असं शिजतं आणि मस्त चवीला लागतं. त्याचबरोबर एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणा पावडर घातलेले आहे. आता हे सर्व मसाले आपण चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. मसाले चिकनमध्ये मिक्स करून झाल्यानंतर दहा मिनिटं मसाल्यांमध्ये चिकन मुरत ठेवू. आता आपण चिकन करी किंवा मस्त तर्रीदार असं चिकन तयार करायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तमालपत्रीची दोन पानं, दालचिनीचा तुकडा, दोन काळी मिरी, दोन ते तीन लवंग, अर्धी काळी वेलची किंवा मसाला वेलची आणि अर्ध चक्री फूल घालू. आणि हे खडे मसाले आपण थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर खडे मसाले थोडे परतून घेतलेले आहेत, जास्त परतायचे नाहीत, नाही तर करपतात. आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे घालू, बारीक असे चिरलेले. तर दोन मोठे कांदे मी बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत. आता कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला बारीक असा चिरायचा म्हणजे एकजीव दाटसर अशी चिकन करी किंवा चिकनचा रस्सा तयार होतो. तर बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती कांदा मी भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक असा चॉप करून घेतलेला आहे चॉपरमधून. तुम्ही बारीक चिरलेला सुद्धा घालू शकता किंवा टोमॅटोची पेस्ट सुद्धा घालू शकता. कांद्यासोबत टोमॅटो सुद्धा चांगला मऊसर असा परतून घेऊ. तर बघू शकताय मस्त असा कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालू आणि चिकन चांगलं चार ते पाच मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
चिकन चांगलं परतून घ्यायचं म्हणजे आलं लसूणचा कच्चा वास लागत नाही चिकनला. त्याचबरोबर मसाले आणि लाल तिखटसुद्धा चांगलं परतलं जातं चिकनसोबत आणि तयार झाल्यावर चिकनसुद्धा एक नंबर असं चवीला लागतं. तर बघू शकताय तेल सुटेपर्यंत मी जवळजवळ चार ते पाच मिनटं हे चिकन मसाल्यांसोबत परतून घेतलेलं आहे. चिकनला आता कडेनं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालू. तर ज्या भांड्यात मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं त्याच भांड्यात थोडं पाणी घालून यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. साधारण एक ग्लास आणि वरती थोडं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितकीही चिकन करी किंवा चिकनचा रस्सा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. चवीनुसार अजून थोडंसं मी यामध्ये मीठ घातलेलं आहे पाणी वाढवल्यामुळं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता रश्श्याला उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून चिकन चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक वीस मिनिटात मस्त मऊसर असं चिकन शिजतं. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त झणझणीत अशी चिकनची करी किंवा तर्रीदार असं चिकन तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. कोणतंही वाटण न घालता कांदा टोमॅटो घालून मस्त चमचमीत असं हे चिकन बनवलेलं आहे. चिकनसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. गरम गरम भाकरी, चपाती, रोटी, भातासोबत हे चिकन खायला एक नंबर असं लागतं आणि अगदी झटपट कमी वेळेत तयार होतं. तर तुम्हाला जर आवडली असेल ही चिकनची रेसिपी तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.